बातमी जतमधून. जत तालुक्याच्या त्रिभाजनाबाबत उद्या मंत्रालयात बैठकीचे आयोजन. जत तालुक्याचे जत, संख व उमदी असे त्रिभाजन व्हावे अशी मागणी तालुक्यातील जनतेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. या संदर्भात शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी मंत्रालयात बैठक होत असल्याची माहिती भाजपचे नेते संजय तेली यांनी दिली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयाच्या विस्तारित इमारतीत शुक्रवारी सकाळी 11 वाजता बैठकीचे आयोजन केले आहे. या संदर्भात आमच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली होती. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात बैठक घेण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार ही बैठक आयोजित केली आहे. जत हा सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला तालुका आहे. कायम दुष्काळी तालुका असल्याने त्रिभाजनाची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. हा विषय मार्गी लावण्याच्या अनुषंगाने ही बैठक आयोजित केल्याचे तेली यांनी सांगितले. यावेळी निसार मुल्ला, सोमनिंग बोरामणी, सोमान्ना हक्के आदी मान्यवर उपस्थित होते.